तुम्हाला कोणाला चावले नाही ना?
मंदिरात तुम्हीच होते का? मी मंदिरातून बाहेर आलो, पोरांनी ना खूप दगडी मारल्या.
जुन्नर येथील किल्ले शिवनेरीवर रविवार असल्याने पर्यटक मोठ्या संख्येने दाखल झाले होते. मात्र सकाळच्या सुमारास शिवनेरी किल्ल्यावर असणाऱ्या शिवाई मंदिर परिसरात आग्या मोहळाने पर्यटकांवर हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये पन्नास ते साठ पर्यटक जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. शिवाई मंदिर परिसरात मोठ्या संख्येने आग्या मोहळ बसलेले आहे. कोणीतरी मोहळाला दगड मारला आणि त्यानंतर मधमाशांनी पर्यटकांवर हल्ला चढवला. यावेळी अनेक लहान मुले देखील किल्ल्यावर असल्याची माहिती समोर आली आहे. रविवार असल्याने सकाळपासूनच किल्ल्यावर जाणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी होती. कडाक्याचे ऊन असतानाही पर्यटक किल्ल्यावर जात होते. शिवाई मंदिर परिसरात आग्या मोहळाला दगड मारल्याने ते उठले आणि मधमाशांनी उपस्थित पर्यटकांवर हल्ला केला. यानंतर एकच धावपळ सुरू झाली आणि किल्ल्यावरून खाली येण्यासाठी पर्यटक सैरावैरा पळत सुटले. घटनेची माहिती मिळताच आरोग्य विभागाच्या अँब्युलन्स शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी दाखल झाल्या होत्या, तर काही विद्यार्थी गडावर अडकल्याची भीती व्यक्त केली जात होती. काही पर्यटक शिवाई मंदिरात अडकून देखील बसले होते. वन विभागाकडून आग्यामोहळ शांत करण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. दगड मारल्यानेच आग्यामोहळ उठले असल्याचे काही पर्यटकांकडून सांगण्यात आले. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर वन विभागाकडून किल्ल्यावर जाण्यास बंदी घालण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. किल्ल्यावर फिरायला येताना पर्यटकांनी आणि शिवप्रेमींनी काळजी घेऊन येणे आवश्यक आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्याने कडक ऊन गड किल्ल्यांवर पाहायला मिळतं. वन विभाग वन विभागाकडून पर्यटकांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले. शिवाई मंदिरात अडकलेल्या पर्यटकांना सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि नंतर तो सफलही झाला. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.